Mukhyamantri Majhi Ladki Bahin योजनेचा मे महिन्याचा हप्ता आम्हाला अजूनही आलेला नाहीये, आम्हाला अपात्र तर केलं नाहीये ना, असा प्रश्न जर तुमच्याही मनात असेल तर हा प्रश्न सोडवून घेण्यासाठी फक्त एक दिवस आणखीन वाट बघायची आहे. कारण उद्या म्हणजे 6 जून 2025 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती दिलेल्या माहितीनुसार आज 5 जून 2025 पासून मे महिन्याचा हप्ता वितरित करण्याची तांत्रिक बाजू ही सुरू झालेली आहे आणि आता उद्या म्हणजे 6 जून 2025 पासून ज्या कोणी पात्र महिला आहेत त्यांना त्यांच्या आधार लिंक्ड असलेल्या बँक अकाउंटमध्ये 1,500 रुपयांचा हप्ता प्राप्त व्हायला सुरुवात होणार आहे. खरं तर मागील महिन्याभरापासून लाडकी बहीण योजनेतील मे महिन्याचा हप्ता आम्हाला का येत नाहीये असा प्रश्न असंख्य पात्र महिलांकडून उपस्थित केला जात होता. मात्र या प्रश्नाला सोडवून घेण्यासाठी मागच्या काही कालावधीमध्ये घडलेल्या घडामोडी जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानभवनात बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधला असताना याची शाश्वती दिली होती की मुख्यमंत्री ladki bahin yojana कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाही. मात्र हा हप्ता देण्यासाठीचा, सन्मान निधी देण्यासाठीचा विलंब कशावरून झाला तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल की जानेवारी 2025 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांचे जे अर्ज आले होते त्या अर्जांची पुन्हा एकदा तपासणी सुरू झाली आहे आणि याच तपासणी दरम्यान काही सरकारी कर्मचारी असलेल्या महिला या चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवत होता ही माहिती समोर आलेली आहे. सरकारी कर्मचारी असलेल्या या महिलांना आतापर्यंतचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळाले होते आणि म्हणून या अपात्र महिलांना आता या संपूर्ण यादीतून वगळण्यासाठी मधला काही कालावधी हा द्यावा लागला आणि म्हणून मे महिन्याचा हप्ता हा प्रलंबित राहिला अशी माहिती आता समोर आलेली आहे. खरं तर काहीच दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांना सुद्धा पत्रकारांनी हा प्रश्न केला होता की ज्या सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने माहिती देत ladki bahin योजनेचा फायदा मिळवला होता त्यांच्यावर आता कारवाई होणार का? मात्र यावेळेस अजित पवारांनी उत्तर देताना कारवाईची काहीही गरज नाही, त्यांच्याकडून चूक झाली हे आम्ही मान्य करतो, आता त्यांना मिळालेला हप्ता तर परत काढून घेता येणार नाही, मात्र इथून पुढे त्यांना यादीतून, लाभार्थ्यांच्या यादीतून वगळलं जाईल अशी प्रतिक्रिया दिली होती. हीच प्रतिक्रिया पुढे आदिती तटकरे यांनी सुद्धा विधानभवनात झालेल्या बैठकीनंतर दिली होती. यावेळेस पात्र महिलांना त्यांच्या हक्काचा हप्ता मिळणार याची शाश्वती सुद्धा आदिती तटकरे यांनी दिली होती आणि अगदी एकाच दिवसानंतर आता आज म्हणजेच 5 जून 2025 ला त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपल्या अकाउंटवरून ही माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा प्रलंबित हप्ता आहे तो 6 जून 2025 पासून आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपलं आधार लिंक्ड असलेलं बँक अकाउंट तपासावं, आपल्याला हप्ता प्राप्त झालाय का याची खात्री करून घ्यावी आणि जर आपल्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी लिंकिंगमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या लवकरात लवकर सोडवाव्या, जेणेकरून इथून पुढे आपल्याला हा हप्ता मिळण्यात कुठलीही अडचण येणार नाही.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही अत्यंत यशस्वी झालेली योजना सुरू झाली. जुलै ते ऑगस्टमध्ये महिलांना त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये मिळाले आणि त्यानंतर ऑगस्टपासून पुढे म्हणजेच विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर, आचारसंहिता लागू झाल्यानंतर मधल्या काही कालावधीमधले हप्ते हे एकत्रितरित्या महिलांना देण्यात आले होते. त्यानंतर निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती किंवा महाविकास आघाडी या दोन्हींनी आपल्या प्रचारादरम्यान आपण महिलांना महालक्ष्मी योजना असेल किंवा ladki bahin yojana असेल या माध्यमातून 2100 रुपये देऊ, 3000 रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यानंतर महायुतीचा विजय झाला आणि 2100 रुपयांची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींनी पुन्हा एकदा आपल्या सन्मान निधीबाबत प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. खरं तर महाराष्ट्र सरकारतर्फे सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेतील 2100 रुपयांच्या सन्मान निधीबाबत सुद्धा तरतूद होणं अपेक्षित होतं. मात्र अद्यापही म्हणजे जून 2025 पर्यंत तरी या संदर्भातली कुठलीही अधिकृत घोषणा झालेली नाही आणि लाडकी बहीण योजनेतील 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार हे अजूनही अस्पष्ट आहे. मात्र असं असलं तरी मगाशी म्हटल्याप्रमाणे 1,500 रुपयांचा जो आपला हक्काचा सन्मान निधी आहे तो 6 जून 2025 पासून आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपणही जर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी असाल तर आपलं बँक अकाउंट तपासून पाहायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर Loksattaच्या youtube चॅनलवरील अन्य व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता. आपल्या सोयीसाठी या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा नीट तपासून पहा. अन्य काही प्रश्न आपण कमेंटमध्ये उपस्थित करू शकता, त्यावर सुद्धा उत्तर देणारा व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ. असे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.